राष्ट्रीय आयुष विभागाच्या वतीने मौज येथे आयुष निदान व उपचार शिबिर संपन्न झाले. यामध्ये शेकडोंच्या संख्येने आज मंगळवारी नागरिकांनी याचा लाभ घेतला. राष्ट्रीय आयुष अभियानच्या वतीने मोफत आयुष निदान व उपचार शिबिर हे मौज या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. यामध्ये आयुर्वेदिक, योग व निसर्गोपचार तसेच वार्धक्यजन्य आजार, मधुमेह, रक्तदाब, प्रोस्टेट ग्रंथी विकार यासह अन्य आजारांवर, पाठदुखी, मानदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी असे विविध आजारावर यामध्ये नागरिकांनी लाभ घेतला. याचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश पाठक हे होते. तसेच या कार्यक्रमास जिल्हा शल्य चिकित्सक अशोक बडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर उल्हास गंडाळ, डॉक्टर संजय कदम यासह अनेकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.